क्रांतिज्योती महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षणाचे महत्त्व पटवून देणाऱ्या महात्मा फुलेंच्या या ओळी प्रसिद्ध आहेत. कोणताही धर्म ईश्वराने निर्माण केलेला नाही आणि चातुर्वर्ण्य व जातिभेद ही निर्मिती मानवाचीच आहे, असे त्यांनी रोखठोकपणे सांगितले. कष्टाने जगण्याची ज्यांना धमक नाही असे लोक संन्यासी व भिक्षुक होतात व प्रपंच खरा नाही, व्यर्थ आहे असा भ्रम प्रपंचातील लोकांच्या बुद्धीत उत्पन्न करतात. असे करण्यात त्यांचा आळशी धूर्तपणाच असतो असे त्यांचे मत होते. अवतारवादाची कल्पना त्यांना मुळीच मान्य नव्हती. वेद हे ईश्वरनिर्मित नसून ते मानवनिर्मित आहेत असे ज्योतिरावांचे ठाम मत होते. मनुस्मृती शूद्रांना गुलाम बनवते म्हणून ती अपवित्र आहे असे म्हणून त्यांनी मनुस्मृतीचा धिक्कार केला. बुद्धाविषयी ज्योतिरावांना नितांत आदर वाटे. मानवी हक्कांवर इसवी सन 1791मध्ये थॉमस पेन यांनी लिहिलेले पुस्तक त्यांच्या वाचनात आले. त्याचा प्रभाव त्यांच्या मनावर झाला. सामाजिक न्यायाबाबत त्यांच्या मनात विचार येऊ लागले. त्यामुळेच विषमता दूर करण्यासाठी स्त्री शिक्षण आणि मागासलेल्या जातीतील मुलामुलींचे शिक्षण यावर त्यांनी भर देण्याचे ठरविले. सामाजिक भेदभाव त्यामुळे कमी होईल असे त्यांचे निश्चित मत आणि अनुमान होते. अशा या महान विभूतीच्या, क्रांतिज्योती महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.